हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर दिवाळीचे दिवस तर खूप छान गेले, पण आता दिवाळी होऊन थोडे दिवस झाले आहे, पण तरी पण दिवाळीची क्रेज काही कमी झाली नाही. पण व्हिडिओ बघितल्यानंतर आहे ना अजून छान वाटतं. दिवाळी आपण अशी छान सेलिब्रेट केली होती. तर अशा पद्धतीनं मी लक्ष्मीपूजन केलं. हा लक्ष्मीपूजनाचा ब्लॉग आहे. त्या दिवशी मी शूट केलं होतं, पण गावाकडं जाणं हे दिवाळी हे सगळ्या ह्याच्यात आहे ना राहून गेलं, तर लेट टाकला आहे त्यासाठी खरंच सॉरी. पण खूप छान त्या दिवशी मी आहे ना सगळं करायचा प्रयत्न केला होता. लक्ष्मीपूजन म्हणजे आपण ही छान सजलं पाहिजे, त्यामुळं मग मी छान पहिल्यांदा आवरून घेतलं. आणि लक्ष्मीपूजनाचा आहे ना मुहूर्त होता संध्याकाळी सात साडेसहापासून ते आठ वाजेपर्यंत असा मुहूर्त होता. आता थोडंसं मी विसरले, पण तरी पण आहे ना दोन तासाचा मुहूर्त होता, तर त्याच्यात आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. तर मी पहिल्यांदा आहे ना रांगोळी दुपारीच काढून ठेवली होती, त्यामुळं म्हटलं घाई घाई नको, त्यासाठी दुपारी रांगोळी काढून नंतर मग पहिल्यांदा दिवे लावून घेतले म्हटलं. आणि पूजेची तयारी मी ऑलरेडी थोडीशी करून ठेवली होती, त्यामुळं मग पूजा ही अर्धा एक तासात झाली आणि सगळं शुभ मुहूर्तात मला करायचं असतं, त्यामुळं मग तयारी करून ठेवल्यामुळं मला थोडंसं सोपं झालं. आणि ही छानशी रांगोळी काढली होती आणि सण म्हणलं की तेवढे सगळं हे आलं. आणि याच दिवशी आपण सगळं असं छान सजवतं, तर पंत्या हे दारात सगळीकडे लावले ना असं छान वाटतं. आणि या आपले सणच आपण असं मस्त सेलिब्रेट केले पाहिजे. तर मी त्यासाठी सगळं असं घर छान सजवलं होतं, त्यामुळे असे सणाची वाईब्स येत होती, त्यामुळं मग खूप छान वाटत होतं. उंबऱ्याचं लेपनही केलं होतं. तसं मी हा उंबऱ्याला आहे ना पिवळा कलर देऊन घेतला होता, पण तरी पण आहे ना उंबऱ्याचा आपल्याला या दिवशी लक्ष्मीपूजन करायचं असतं, त्यामुळं हळदीनं लेपन केलं, छान गजलक्ष्म्या काढले दोन्हीकड आणि असं सजवलं होतं उंबऱ्याला. आणि श्रीला आहे ना असं फटाके उडवायला खूप आवडतं. आता उडवायला म्हणत नाहीत, इथं फोडतात असं म्हणतात, पण आमच्या इकडे ना उडवले असं म्हणतात, त्यामुळं मग माझ्या तोंडात आहे ना उडवले येते. पण सर सरच मला म्हटले की इथं म्हणत नाहीत उडवले असं, फोडले असं म्हणतात. पण असं जिथले तिथे असं नाही का बोलीभाषा असते, तर त्याच्यानुसार आपले बोली येते. तर नंतर मी पूजेची तयारी चालू केली. पूजेची निम्मी तयारी मी म्हणजे बऱ्यापैकी सगळं घेऊन ठेवलं. पूजेला खूप उशीर लागतो हे मला माहीत होतं, त्यामुळं मग आहे ना तयारी अगोदर केली ना पूजा लवकर होते. पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करून घेतला आणि ठेवण्यासाठी आहे ना ही सगळी तयारी करून पहिल्यांदा ठेवली ना आपलाही वेळ वाचतो.
आणि सगळं शुभमुहूर्तात होतं. आता लक्ष्मीपूजन आपण वर्षातून एक वेळेस म्हणजे लक्ष्मीचं पूजन तसं करतोच, पण प्रॉपर लक्ष्मीचं पूजन आपण वर्षातून एक वेळेसच करतो. त्यामुळं असं व्यवस्थित सगळं झालं पाहिजे, त्यासाठी माझा तेवढा अट्टहास असतो. आणि इथं आहे ना अगोदर दिवा लावून घेतला आणि मग कलश पूजन. आता आहे ना कलश पूजन तर मी मूर्ती मला आहे ना मूर्ती नाही आणली मी, तर जे कलश आहे त्यालाच मी लक्ष्मीचं स्वरूप करणार आहे. छान दिसतं तसंही केलं तरी आणि तसंही चालतं. आणि तुम्ही जर मूर्ती आणत असाल तर ते मूर्तीची पूजा करायची. आता कलश मांडून घेणार आहे आणि असाही आपल्याला कलश मांडावाच लागतो लक्ष्मीच्या स्वरूपात. त्यामुळं मग म्हटलं चला याला आपण असं छान रूप द्यावं देवीचं. तर कलशात हळदी कुंकू अक्षदा सुपारी पैसा आणि फूल टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला आंब्याचे पानं किंवा तुम्ही नागवेलीचे टाकले तरी चालते. आणि माझी नागवेलीची पानं खरेदी केली आणि कुठं गेले तेच कळालं नाही, त्यामुळं मग अचानक मला तेवढं हे झालं. म्हटलं जाऊ दे, आंब्याची पानं आहेत तेच लावून टाकावी आणि आंब्याची पानं चालतात. आणि मग नारळाला हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता मुखवटाही मी लावून घेणार आहे. आणि हे ना तांदळावर ठेवायचं, जे आपण अष्टदल काढला आहे त्याच्यावर ठेवलं मी आणि हे ना त्याला मुखवटा बसला. आता यावेळेस मी अंबाबाईचा मुखवटा लावला आहे. दरवेळेस मी थोडं थोडं वेगळं करायचा प्रयत्न करते. तसं मला साडी नेसवायची होती म्हणजे नाही का प्रॉपर, पण म्हटलं नको साडी नेसवायला गेलं की अजून टाईम जाईल. पुढच्या वर्षी मग अगोदरच साडीची सगळी तयारी करून मला अचानक आठवलं की आपण साडीही नेसवू शकतो कलशाला, पण यावेळेस जाऊ द्या, दुसऱ्या वर्षी मी आहे ना नक्की तसं प्रयत्न करणार आहे. तर जे घरामध्ये माझ्याकडं ऑलरेडी होती तेच मी साडी घातली, म्हणजे वस्त्र घातले देवीला. तरी पण आहे ना इतकं छान दिसत होतं. आपण आहे ना जेवढं छान करायचा प्रयत्न करू तर थोडं छानच दिसते. आणि देवीला आहे ना असे माळा ते घालून घेतल्यामुळं रूप असं अजून छान दिसायला लागलं. तर अशी मी देवी छान सजवली आणि मग तयारी अजून आपल्याला सगळं का ठेवायचं असतं पुढं. आणि या दिवशी आहे ना माझी खूप घाईघाई होत होती, त्यामुळं काही काही गोष्टी माझ्याकडं विसरून राहत होत्या. तर गणपती बाप्पाचा हे आमोशा होती, त्यामुळं आहे ना मी म्हटलं संध्याकाळी अजून हे होईल, त्यामुळं मग सगळ्या देवांचा मी पंचामृताने सकाळीच अभिषेक करून घेतले होते. त्यामुळं मग संध्याकाळी मी फक्त पाण्याने अभिषेक केले. तर गणपती बाप्पाचा अगोदर करून घेतला. लक्ष्मीची मूर्ती होती तर त्या लक्ष्मीच्या मूर्तीचाही मी अभिषेक करून घेतला. आणि ही लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती माझ्याकडे खूप दिवसापासून आहे, पण मला खरंच खूप त्याच्यावर हे आहे, मला चांदीची लक्ष्मी घ्यायची आहे. तर लक्ष्मीपूजन दिवशी माझं जाई गेले होते, पण मला तेवढी छान मूर्ती मिळाली नाही. तर आता बघू मी अजून एखादा शुभ मुहूर्त असेल तेव्हा घ्यायचा विचार आहे माझा. गणपतीची आहे चांदीची, पण लक्ष्मीची नव्हती, त्यामुळं मग या दिवशी काहीतरी घ्यायचं असतं. तुम्ही धनत्रयोदशी दिवशी किंवा लक्ष्मीपूजन दिवशी काहीतरी घेऊ शकता किंवा पाडव्या दिवशी. दिवाळी सगळे दिवस असे छान असतात शुभ मुहूर्ताचे, त्यामुळे या दिवशी तुम्ही काही घेऊ शकता.
या दिवशी आपल्याला कुबेराची पूजा करायची असते.
कुबेर देवता आपल्याला आपल्या पैशाच्या स्वरूपात असतात, त्यामुळे पैशाचीही पूजा करायची असते. तर आता आहे ना कुबेराची माझ्याकडं एक पेटी घेतली होती मी, ते त्याच्यामध्ये कुबेराची छोटीशी मूर्ती आहे आणि मी सुपारीही ठेवते कुबेरांची, तर ते दोन्हीही ठेवणार आहे आणि विष्णुदेवांची एक सुपारी ठेवणार आहे. आता विष्णुदेवाची तुम्ही बाळकृष्ण ठेवला तरी चालतो. तर आता इथे त्यांचाही अभिषेक करून घेणार आहे. सकाळी की मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी की मी सकाळी करून घेतलं होतं, त्यामुळं म्हटलं डबल डबल नको, त्यामुळं आणि कसं काही काही होतीच, त्यामुळं मी असंच केलं, म्हटलं सकाळी केलं त्यामुळं नाही केलं संध्याकाळी. तर अशी पूजा मांडणी करून घेतली होती मी. आणि छोटे छोटे पानं आहेत ना, मी म्हटलं घरचे कुंडीत होते, त्यामुळं मग मी तेच घेतले, म्हटलं सरांना राहू द्या, अजून खाली जा परत उशीर होईल पूजेला म्हणून. आणि इथं <laughs> धान्य ठेवायचे असतात. आता आपल्याकडे जेवढे धान्य आहे ते, आणि या दिवशी आहे ना लाह्या बताशे हे ही ठेवायचे असतात, त्यामुळे ना आपल्याला लक्ष्मी देवीची पूजा ही त्याच वेळात झाली पाहिजे.
या दिवशी अमावस्याच असते, त्यामुळे
आणि झाडूचीही पूजा केली जाते. आता फराळीचं मी सगळं ऑलरेडी करून ठेवलं होतं. या दिवशी आहे ना अनारशाला खूप मान असतो, त्यामुळे ना पूजेमध्ये नैवेद्यामध्ये अनारसे लागतातच. तर इथं आहे ना मी सगळी अशी मांडणी करून घेतली आहे धान्याची. ते धान्य तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही ठेवू शकता, किमान पाच तरी ठेवावेत असं असतं, त्यामुळं मग मी पाच ठेवले. आणि माझ्याकडं अजून छोटे छोटे होते तर माझा विचार होता ठेवावं, पण म्हटलं गर्दी गर्दी जास्त होईल म्हणून मग ठेवले नाही. तर आता पूजा करून झाली होती, सगळी तयारी करून झाली होती. तर आहे ना मग आता फुलभाजे तर श्रीला काही हे होत नव्हतं, त्यामुळं मग त्याला पेटवून द्यावं लागतात, त्यामुळं मग मी पेटवून त्याला देत होते. त्याला काही भीती वाटत नाही, पण आहे ना असं छान वाटतं त्याला उडवायला. तर मी थोडंसंच आणलं होतं, तरी पण ते फुलभाजे हे वा छान वाटतात दिवाळीमध्ये आणि आपल्यालाही छान वाटतं. तर आता नैवेद्य ठेवायचा होता, तर म्हणून मी अगोन अजून एकदा हळदी कुंकू वाहून घेतलं, आरती करून घ्यायची होती आम्हाला त्यामुळं. आणि आता सगळ्या पैशांना ते तसं प्रॉपर मी पूजा करताना सगळ्या देवांना ते हळदी कुंकू ते सगळं लावलं होतं. पण आहे ना अजून एकदा असतं ना आपल्याला की करा अजून एकदा पूजा, तसं तसं होतं माझं.
तर सगळ्या देवांना अजून मी एकदा हळदी कुंकू ते लावून घेतलं आणि नैवेद्य ठेवला आणि नंतर आम्ही आरती करून घेतली आणि झाडूचीही पूजा केली सोन्यावर आणि धनं टाकायचं असते या दिवशी, त्यामुळं मग सगळीकडे धने टाकले आणि सगळं ठेवलं होतं मी. सगळे म्हणजे आपल्या म्हणजे नाही का आपण घरा फराळीला बनवतो ना ते सगळे असे वाटी वाटीमध्ये ठेवले होतं, म्हणजे एका ताटात ठेवण्यापेक्षा असं वेगळं. आणि देवीची ओटी भरायसाठी मी पी ब्लाऊज पीस ते ठेवलं होतं, दागिने, देवीचे पाऊल आणि कुबेर पोटली ही ठेवली होती. तर असं सगळं मी छान डेकोरेशन ते करून घेतलं होतं. यानंतर आम्हीही छान फटाके वाजवले, कारण आपण काही छोटं नसलं तरी फटाके उडवायला काही छोटं पण लागत नाही. आणि आम्ही गेलो होतो सोनं आणायला, कारण लक्ष्मीपूजन मला धनतेरस दिवशी काय आणणं झालं नाही, तर लक्ष्मीपूजन दिवशी आहे ना हे मी सोन्याचे मला मणी आणायचे होते, तर मग मणी काय घेतले नाहीत, पण हे छानसे कांड्या म्हणतात त्याला, तर मला एवढेच मिळाल्या, याच्यामध्ये डिझाईन म्हणजे एवढीच मिळाले, त्यामुळं मग मी थोडेसेच घेऊन आले. आणि एक नाकातलं, आता थोडंसंच काहीतरी घ्यायचं होतं आणि त्या दिवशी खूप सोनं वाढलेलं असतं, त्यामुळं मग असं वाटतं की थोडंसंच घ्यावं, या दिवशी शुभमुहूर्त असतो त्यामुळं, म्हणून मग तेवढं घेतलं आम्ही सोनं. आणि ह्या खरंच खूप छान आहेत. आता मी तुम्हाला नंतर गळ्यातलं ओवल्यानंतर दाखवते. आणि या दिवशी लक्ष्मी निस्सारण करायचं असतं, तर घरातल्या पया ज्या कोपऱ्यापासून ते झाडत आपल्याला आणायचं असतं, तर हे रात्री आपल्याला बारा वाजताच करायचं असतं आणि आपल्या घरातील अलक्ष्मी आपल्याला बाहेर काढायची असते. आणि झाडूचा एक म्हणजे हे काढायचं असतं फांदी आणि बाहेर फेकून द्यायचं. तर असं होतं आजचा माझा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.